राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे येवला, जात आहे कांद्याची उन्हाळी आवक झाली बघा चार हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार तीनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर भेटतोय या ठिकाणी आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी लासलगाव, जात आहे उन्हाळी आवक झाली बघा बारा हजार आठशे तेहतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे लासलगाव निफाड, जात आहे उन्हाळी आवक झाली बघा तीन हजार पाचशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय तेराशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी विंचूर, आवक झाली बघा त्या ठिकाणी तेरा हजार चारशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय या ठिकाणी एक हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे कळवण नाशिक, जात आहे या ठिकाणी उन्हाळी आवक झाली बघा पंधरा हजार सातशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये, जास्तीत जास्त भेटतोय एक हजार आठशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा बावीस हजार पाचशे क्विंटल, जात आहे उन्हाळी. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एकोणीसशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय त्या ठिकाणी बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर, जात आहे लाल, आवक झालेली आहे बघा दहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये, जास्तीत जास्त भेटतोय त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय नऊशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा तीन हजार आठशे एक क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त भेटतोय अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय कांद्याला कोल्हापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.